आपले सण आपले उत्सव या आज जशी ही पताका वर चालली आहे तशीच ही वर्षभर माझ्या सामर्थ्याने, माझ्या धर्माच्या आणि माझ्या मनाच्या सामर्थ्याने अशीच वर उंच जात राहील आणि ती कधीही खाली येणार नाही. एकमेकांना भेटता येत नाही, मात्र आपले सण आणि आपले उत्सव आहेत म्हणून आजही आपण सर्व कुटुंब एकत्र येऊ शकतो. एक प्रकारे आपली संस्कृतीच आपण आपल्या पिढीकडनं दुसऱ्या वेदांग ज्योतिष या ग्रंथामध्ये सांगितल्याप्रमाणे गुढीपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील सर्वच मंडळी एकत्र येतात आणि गुढी उभा केली जाते. ज्या ठिकाणी गुढी उभा करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळीने सजवली जाते. त्यानंतर जिथे गुढी उभा करायची आहे त्या ठिकाणी किंवा तिच्या शेजारी एक कलश उभा केला जातो. मग एका पाटावर रांगोळी काढली जाते. त्यानंतर उंच अशा बांबूची काठी स्वच्छ धुवून पुसून घेतली जाते. त्या गुढीवरती सर्वप्रथम वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा नवीन साडी परिधान केली जाते. तर गुढीपाडव्याला साखरेचे हार, बत्तासे आणि कडुलिंब याला फारच महत्त्व असतं. कडुलिंब हे आयुष्यातील कटू गोष्टींचं प्रतीक आहे. तसेच कडुलिंब हे आरोग्यवर्धक देखील आहे. आणि साखरेच्या गाठी, बत्तासे हे आयुष्यातील गोड गोष्टींचं प्रतीक आहे. अशा कटू गोड आठवणींसह, गोष्टींसह आपलं आयुष्य सुरू असतं. त्यानंतर गुढीला कडुलिंबाचा डहाळा बांधला जातो आणि साखरेच्या बत्ताशांची माळ घातली जाते. तसेच या गुढीला आंब्याची पानं, फुलांचा हारही घातला जातो. या गुढीच्या टोकावरती तांब्याचा किंवा पितळी कलश उलटा ठेवला जातो. कलश हा गुढीवरती उलटा ठेवण्याचं कारण या तांबा किंवा पितळ या कलशामधील वायू, गुणधर्म किंवा ऊर्जा ही परत जमिनीकडनं आपल्या घरामध्ये यावी असं आहे. या कलशावरती छान स्वास्तिक काढून हा कलश गुढीच्या टोकावर ठेवण्यात येतो आणि ही गुढी उभा केली जाते. त्यानंतर घरातील ज्येष्ठ व्यक्तींमार्फत गुढीचं विधिवत पूजन केलं जातं.
सर्वांना साखरेच्या गाठींचा आणि पाण्यामध्ये हरभऱ्याची डाळ, गूळ आणि लिंबाचा बारीक तुरा मिक्स करून त्याचा प्रसाद दिला जातो. थोडं कडू लागतं, मात्र आपल्यासाठी कडुलिंब हे खूपच आरोग्यदायी आहे. आणि दुपारी गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. सायंकाळी ही गुढी खाली उतरवण्याची प्रथा आहे. सायंकाळी ही गुढी खाली उभी केली जाते. तिला पुन्हा नैवेद्य दाखवून तिची आरती केली जाते. आपले भारतीय सण, उत्सव आणि त्यांची पारंपरिकता यामुळेच आपली भारतीय संस्कृती आजही नवीन आणि परिपूर्ण वाटते. तेव्हा असा हा आपला हिंदू नववर्षाचा आरंभ होणारा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा पारंपरिक सण गुढीपाडवा. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखांची बरसात. पडता द्वारी पाऊल गुढीचे, झाली नववर्षाची सोनेरी सुरुवात. सी 24 तासकडनं गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षारंभाच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा.